बुलढाणा जिल्ह्याच्या Khamgaon शहरातील सजनपुरी परिसरात लग्न मंडपात भरधाव ऑटोरिक्षा घुसल्याने एका वऱ्हाड्याचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. या घटनेनंतर सजनपुरी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे दंगल नियंत्रण पथकासह पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. परिणामी परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. जवळच असलेल्या Khamgaonातील सजनपुरी परिसरात 30 मे 2023च्या रात्री लग्न सोहळा पार पडत होता. या दरम्यान अचानकपणे रात्री 9च्या सुमारास लग्न समारंभाच्या मंडपात भरधाव ऑटोरिक्षा घुसली. या घटनेत दोन वऱ्हाडी जखमी झाले. यातील एक पुरुष गंभीर जखमी झाल्याने त्याला सुरुवातीला Khamgaon येथील सामान्य रुग्णालयात प्रथमोपचार केले, परंतु प्रकृतीत फारशी सुधारणा न झाल्याने त्याला अकोला येथील सर्वोच्च रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु रुग्णालयात नेत असतानाच रामू सावरकर या इसमाचा वाटेत मृत्यू झाला. यामुळे सजनपुरी परिसरात रात्री तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ऑटोरिक्षा चालक विशिष्ट समाजाचा असल्याने आणखी जखमी वऱ्हाड्याचा मृत्यू झाल्याने सजनपुरी परिसरात तणाव निर्माण झाला. यानंतर परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला. या परिसरात दंगल नियंत्रण पथक आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.